जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागातील जनतेला अनेक संकटांना सामोरे जावे लागत आहे. आदिवासी भागात वारंवार नादुरुस्त अवस्थेत असणाऱ्या, खिडक्या नसलेल्या, काचा तुटलेल्या म्हणजेच धोकादायक असणाऱ्या ST buses सध्या पाठवल्या जात आहेत. आज खडकुंबे येथे जुन्नर ते अंजनावळे ST अचानक बंद झाल्याने प्रवाशांमध्ये संताप व्यक्त होताना दिसत आहे. सध्या लग्नसराई सुरू असताना प्रवाशांना वेळेवर पोहोचण्यासाठी ST प्रशासनाने ताबडतोब दुसऱ्या गाडीची सोय करणे आवश्यक आहे, मात्र तसे होताना दिसत नाही. तसेच ग्रामीण भागात खाजगी वाहतूकसुद्धा वेळेवर उपलब्ध होत नसल्याने प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. यापुढे ग्रामीण भागात ST पाठवताना प्रशासनाने योग्य ती खबरदारी घ्यावी असं जनतेतून बोललं जात आहे.
कासाची गाडी पाठवली.
नमस्कार सर, मी काय सांगतोय, ही अंजनावळे ST ही प्रत्येक टायमाला याच पद्धतीनं आणि अशाच अवस्थेमध्ये असते, तर याच्यात काहीतरी बदल झाला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मी अंजनावळे गावचा माजी उपसरपंच म्हणून या पद्धतीनं बोलत आहे. तर ह्या अंजनावळ्या गावची ST ही नेहमीच हीच अडचण आहे. आणि आता हे बघा, हे सर्व प्रवासी तुम्ही लक्षात घ्या, हे सर्व प्रवासी या ठिकाणी उभे आहेत. सर, तुम्हाला हात जोडून विनंती आहे काही हे तुम्ही कुठंतरी सुधरवून, कारण आता पहिल्यासारखा युग नाही, आता काळ बदललेला आहे. म्हणून विनंती आहे का काही गोष्टीमध्ये याच्यात बदल झाला पाहिजे.